इकडं आमच्या आईने पण चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं होतं. मी पण इकडं चहा चपातीचा बुकना पाडायला चालू केलं. काही लोक म्हणतात चहा चपाती खाल्ल्यावरती तब्येत होत नाही. मग ज्या लोकांची तब्येत झाली ती लोक बाहेरून गोळ्या खातात. चहा चपाती खाल्ल्या मग त्यांची तब्येत कमी व्हायची नाही का? काय लाका असं कुठं असतंय का?
भावाला म्हणलं त्या दिवशी मला रिचार्ज कर, भावाने काय रिचार्ज केलंच नाही. करत होता पण त्याच्या मोबाईलमधून काही सक्सेस झालंच नाही बरं का. आणि आज त्याला त्यांनी रिचार्ज केलाय, आज पण सक्सेस नव्हता. त्यांनी दुसऱ्या मोबाईलला ट्राय करायला गेला पण त्याला रिचार्ज झाला ह्या डबड्या मोबाईलला. <laughs> याच्यात धड नेट नाही धड चालू नाही. आता यातले कार्ड काढून मायात टाकून मला कामाला येईल. जुनं मोबाईल ती जुनं मोबाईल कसली फिटिंग आहे पॅक, आणि ह्याला काय होत बी नव्हतं. हे आपलं वर्ष दोन वर्ष लय झालं, चार पाच वर्ष मोबाईल टिकतात मोठं मोबाईल. ही बारकं मोबाईल लाईफ टाईम होतं. मग आमच्या पप्पाने ना मी मी कितवीला असन तेव्हा, पहिलीला असन, पाच वर्षाचा असन तेव्हा मोबाईल घेतला होता मी पप्पांनी. जवळजवळ पप्पांनी पंधरा वर्ष मोबाईल वापरला असला. आज पण आम्ही ठेवलाय जपून. आता कुठे घेतलाय पप्पांना आम्ही मोबाईल स्क्रीन टच असला. कारण काय ना ह्या मोबाईलला बी रिचार्ज आहे ना मोठ्या मोबाईल एवढं झाले, त्याच्यामुळं मी ना पप्पांना म्हणलं तुम्ही मोठाच मोबाईल घ्या, तुम्हाला ना कीर्तन वगैरे बी ऐकायला भेटत. बस एवढंच खायला नव्हतं भेटत आणि आता फेकून द्यायला चाललोय मी. जमत नाही तर आपली थोडीच घालावा. हा खिचडी कसं एकदा खाल्लं की माणूस खात नाही, पोटात डांबारा धरते. मोकार वाया घालवायचं एवढं मला मागायचं. पैसे यायला लागले की माणूस गांडरल्यावानी करायला लागलाय. नऊ हजार फॉलोवर झालतं ना तेव्हा वांग्याचं झाड लावलं होतं. कोंबड्यांनी पार उकरू उकरू त्याची वाट लावली. नऊ हजाराचं पार बोंडाच करून टाकला. कसं करून हे झाड जागवायचं आणि ह्याची वांगी खायची म्हणजे खायची. आठवण म्हणून लावलेली आहे तेव्हा नऊ हजार फॉलोवर झालते तेव्हा. पण कोंबड्यांनी ना इथं अख्खं उकरून टाकले. आणि थायमीट टाकावं तर ते कोंबड्या आहे ना मुख्य जीव आहे, मोकार मरलं तर आपल्यालाच पाप लागेल. त्याच्यामुळे तसलं काय आम्ही करत नाही. खा उकारलं तर उकारलं पण आहे ना आता इथं काट्या टाकतो त्या वांग्याच्या झाडावर मोठं होस्तवर, म्हणजे कसं ती संरक्षण होईन त्याला. मग आपलं वांग लागले की नऊ हजारवालं वांग घ्यायचं, नऊ हजार. अशा काठ्या लावल्या ना त्या कोंबड्या काय उकरायच्या नाही. नाही तर कोंबड्यांनी माझं नऊ हजारवालं स्वप्न सगळं पूर्ण क चोपट करून टाकलं सगळं. एक बी वांग खायला नाही भेटायचं. आता काय खाते तेव्हा. आमची छोटीशी जागा आहे ना त्याच्यात आम्ही पपईचं झाड, पपईचं झाडानंतर इथं पेरूचं झाड, ह्याला पेरू पण लागलाय. पेरू पेरू त्या दिवशी आपण तो गुलाबी पेरू खाल्ला होता ना मी पप्पांनी का आपल्याला, ह्याच झाडाचा होता गुलाबी पेरू. मोठा पेरू पण आहे पण त्याला काय पेरूच लागत नाही, त्यामुळं कापून टाकले. त्याच्यानंतर इथं चक्कूचं झाड लावले.
चक्कूचं झाड इथं बघा, ह्याला लिंबाला कसले लिंब लागल्यात. ही लिंबाला आहे ना बारा महिने लिंब असतात, बारा महिने. पण कसले लागल्यात लिंब. उन्हाळ्यात डायरेक्ट लिंबू सरबत प्यायला होईल ना. पण उन्हाळ्यात काय होतं माहिती का, पाणीच नाही बसत इथे, त्याच्यामुळे ते ना झाडाला लिंब लागायची शक्यता कमी. झाडांना डेकोरेशन करत नाही का, त्याचं बी फुले आम्ही लावले. असं देवपूजा वगैरे करायचं म्हणलं ना देवाला ठेवायला. आणि ही झाड कुठून आणलंय मला नाही माहीत मम्मीने, पण लय भारी फुलं आहे. गणपती झाल्यावर फुलं लागलेत म्हणजे कसली भारी फुलं आहे. आणि इकडं बनवलेत वड्या. आज वड्याचा बेत कस काय?
कसं आहे आणून भाऊला द्यायचं.
मामाचा डबा द्यायचा. चल तू येणार काय?
येऊ का?
चल, काय करते घर?
भांडी धुणं.
घे की पटक्याने, त्याला काय तवा घे. मी ग दोन्ही घर झाडून घेतो, हॉल बी झाडून घेतो, किचन पण झाडून घेतो. चल घरी बसून तरी काय करणार आता, तो अशी बी घरीच आहे. मामाला लई तेल नाही लागत आणि आम्हाला खायचं म्हणलं की लय तेल टाकते. आम्हाला बी असंच बनवत जाय की आम्ही काय कमी जागा वाटतो का तुला? होय.
आईने मस्तपैकी रातची खिचडी परातली होती. आईला म्हणलं मी खातो. मग इकडे मी खिचडीचा बुकना पाडायला चालू केलं. एक दिवस आपल्याला खायला नव्हतं भेटत, शेजारच्यांनी खायला आणलं तर आपल्याला बी असं वाटायचं आपल्या घरी कधी खायला येईन. आता सगळं आहे तर माणूस माजल्यावानी करायला लागलाय.
बटाटा आवडतो का तुला? हं? खा बरं बटाटा. हा नुसता बटाटा नाही खायचा, खिचडी पण खायची. नुसता बटाटा खातो, खिचडी पण खा. तू बटाटा खाल्ल्यावर मी खिचडी कशी खायची? हा एक घास नाही खाल्ला तुला लगेच पाणी पाहिला का? हा एक घास खा, अजून एक, अजून एक खा. मिरची खाल्ली काय तू? हं? मिरची नको खाऊ, बुळकांडी वच्चीन. मिरच्या तशा तिखट नाही पण तू खाऊ नको बाबा. हं, जर बटाटा खा, बटाटा येतो चल. हं? खाल्लं नको खाऊ, खाल्लं की फेकून. एक दोन म्हणतो का? दोन. हम्म चार. पुढचंच बोलतोय ह्यो. खिचडीच कापला गपतो.
किरसुनी उचलली आणि हॉल झाडायला सुरुवात केली. आईला म्हणलं मी दोन घरं झाडून घेतो, तवर तू धुणं भांडी करून दे. मग आपण कसं मामाची इथं जायला मोकळं. मामा शनिवार रविवार येतात ना, मग मी असं बी तिथं शिकाय जातो, मग डबा घेऊन जातो मामाला. किचनमध्ये आल्यानंतर पहिला गॅस पुसून घेतला. म्हणलं गॅस नाही पुसला तर मुंग्या होत्या ना, मुंग्या झाल्या तर चपातीला मुंग्या, मग घरचे राहिलं ना उपाशी. किचन झाडायला सुरुवात केली. एकदा का किचन झाडून झाला का ना मी मोकळंच झालो. फक्त आईला राहिलं धुणं आणि भांडी.
मी निघालो होतो भावाचा डबा द्यायला. आईला म्हणले तू डबा द्यायला जा, मग मी येते रोडला. भावाचा डबा इथं गेटवर दिला. इथं लिहिले बालकामगार काम करत नाही. त्यांना म्हणलं माणूस मोठं झाल्यावर इथंच कामाला येणार आहे. त्याच्यानंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकलं. आजच्याला लय लांबचा पल्ला होता. गाडीत पेट्रोल टाकल्यानंतर मी डायरेक्ट आईपाशी आलो आणि मी नाही निघालो होतो मामाची इथं. आईला मामाची इथं सोडलं. आईला सोडून मी निघालो होतो कामावरती. आई म्हणली होती नको जाऊ, म्हणलं जातो. दुकानात पोचल्यानंतर आपलं काम चालू केलं. शेगडी रिपेअर करायला घेतली होती. शेगडीला कॉईल आणि प्लेट टाकायची होती. नवरा बायकोच्या भांडणात एक तुकडा पडला. भांड्याला कॉईल पहिल्यांदाच बसवत होतो, पण मी कधी हार नाही मानणार. कॉईल बसवताना मला एवढं मात्र नक्की कळालं, आपल्या आयुष्यात पण असा वाकडा तिकडा रस्ता असतो, शेवट चांगल्या मार्गावर नेऊन सोडतो. कॉईल फिटिंग झाल्यानंतर म्हणलं कॉईल तापते का नाही बघावा. आपल्या आयुष्यामध्ये बी अशी लोक येणार का आधी शांत राहणार, नंतर जळायला सुरुवात होणार, पण आपण त्याच्याकडे कधी लक्ष द्यायचं नाही. जेवायला केलं तर वडी आणि बटाटा आणि मटकी. मग मी इकडं बुकणं पाडायला चालू केलं. काम तर काय होतच राहणार आहे, आधी पोटोबा मग विठोबा. गाडीमधला टेप बनवायला घेतला होता. मिक्सर आणि फॅन काय रोजचंच असतंय, घरून ठरवूनच आलो होतो आजच्याला आवर्जून टेप बनवायला घ्यायचा. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं बनवायला घेतलं. दुकानातल्या कामाला रामराम केला आणि मी निघालो होतो आईला मामाची इथं आणायला. मामाची इथं आल्यानंतर आईचं दर्शन बाहेरच झालं. आईला म्हणलं काय करमत नाही का. मस्तपैकी आईने चहा ठेवला होता आणि चहा आणि टोचचा बुकणा पाडायला चालू केलं. कसं आहे, मामा जरी पुण्याला असला ना सगळं सामान भरून ठेवतो इकडं. शनिवार रविवार यायला लागतंय. मामाने असलं खायला आणलं होतं ना विचारायच नको. मला वाटतं चहा चपाती किती दिवस बंद राहील सांगताच यायची नाही. मी नाही निघालो होतो मामाची इथून. मामा मग आम्हाला राह म्हणला होता, पण आमच्या घरी दोन वाघोबा आहे ना, त्यांना जेवाय कोण करणार. घरी आल्यावर बघितलं काय काय खायला आणलंय. बरंच खायला आणलं होतं. हजार दीड हजार रुपये खर्चच झाला होता, कारण का सगळं मटेरियल अग्रवालचं होतं. समजले का तुले, असा मामा भेटायला नशीब लागतं कुठे. मिठाईच्या बॉक्समध्ये गपचीप हात घातला आणि तोच हात तोंडात घातला. मला सगळ्या मिठाईंमध्ये काय आवडत असेल ती म्हणजे काजू कतली आणि माझ्या आवडते जीव की प्राण. मस्तपैकी आम्ही सगळेजण इकडं भेळ खात बसलो होतो. मी पण इकडं भेळीचा बुकना पाडायला चालू केलं होतं. जी भेळ मामाला नेली होती तीच भेळ घरी आणली. मामा मला माझ्याकडं अजून दोन भेळी आहे, तुम्ही काय करताय ठेवून इथं, जावा घेऊन तुम्हाला. माझी आणि आईची आवडती मालिका लागली होती आणि ती डोळं फाडून बघत होतो. ह्या पोरीला फसवलं ना त्या नवऱ्याने, सगळी प्रॉपर्टी घेतली नाव करून आणि दिलं हाकलून. पुढं काय होतंय त्याच्यासाठी मी नाही टक लावून बघत बसलो होतो. जाऊ द्या द्या विषय सोडून. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.